राज्यात महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मोठ्या नाट्यमय घडामोडी घडल्या. आधी सत्तेसाठी वेगळे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही पक्ष एकत्रित आले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्याने विरोध करत प्रशांत जगताप यांनी राष्ट्रवादी congress पक्षाला रामराम करत congress पक्षात प्रवेश केला. पक्ष बदलल्यानंतरही ते महापालिका निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी अनेक गोष्टींवर भाष्य करत आपली खदखद देखील व्यक्त केली आहे. पुण्यात पत्रकार परिषदेमध्ये बोलताना प्रशांत जगताप म्हणाले, 26 वर्ष 6 महिने 14 दिवस मी राष्ट्रवादी congress पक्षामध्ये काढले. कधीही शरद पवार भेटले की त्यांना मी नमस्कार करेन, असंही त्यांनी यावेळी म्हटलं. तर पालिका निवडणुकीबाबत बोलताना प्रशांत जगताप म्हणाले, कार्यकर्त्यांचा विषय येत नाही, ते माझेच आहेत. अपक्ष लढलो असतो, पण विचारधारेमुळे मी काँग्रेसमध्ये गेलो आणि मी इथून लढलो. हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, शहरातील कार्यकर्त्यांचे आभार मानतो, असंही त्यांनी म्हटलं आहे. तर मला काँग्रेसमध्ये घेऊ नये यासाठी अनेकांनी फोनाफोनी केली असं म्हणत प्रशांत जगताप यांनी आपली खदखद व्यक्त केली. माझा लढा महाविकास आघाडी म्हणून होता. भाजप विरोधात लढा लढणारे होते, पण तसे झालं नाही. आपण स्वार्थी विचार करू नये. मी अपक्ष लढलो असतो तरी निवडून आलो असतो. अपक्ष निवडून आल्यावर बोली लागते, ती मला नको होती. congress कधीच भाजपमध्ये जाणार नाही हे माहीत होतं, म्हणून मी काँग्रेसमध्ये गेलो. पक्षाचे 7 नगरसेवक निवडून आणले. राष्ट्रवादी एकत्र लढले, त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे, सत्ता आहे, तरी ते 7 जण निवडून आणले. त्यांना तेही जमलं नाही, असं म्हणत त्यांनी सुप्रिया सुळे, अजित पवारांना टोला लगावला आहे. congress आज मजबूत विरोधी पक्ष असेल, इथून पुढे पुण्याची लूट होऊ देणार नाही. माणसं बदलतात, मरून जातात, पण विचारधारा कायम राहते, असंही त्यांनी म्हटलं आहे.
मी काँग्रेसमध्ये येत असताना सुद्धा मी इतर कुठल्या राजकीय पक्षाच्या नेत्याबद्दल काय बोललो का की त्यांच्यावर संपर्क ठेवेल किंवा नाही ठेवेल? मी पवार साहेबांच्या संदर्भात का वापरलं? कारण की त्यांना पाहून मी 10 जून 99ला राष्ट्रवादीमध्ये सहभागी झालो. त्यांना बघूनच मी 2 जुलै 2023ला दादांच्या बरोबर न जाता साहेबांबरोबर राहिलो. आणि आज तिथून घेत जात असताना पवार साहेबांसारखं असामान्य किंवा प्रचंड नका असणारं प्रगल्भ नेतृत्व, ज्यांच्या संदर्भात आदर, सन्मान, श्रद्धा कालही होती, आजही आणि उद्या सुद्धा असेल, पण मागच्या 1-1.5 महिन्याचा कटू अनुभव लक्षात घेता इतर नेत्यांबद्दल माझ्या संदर्भामध्ये म्हणजे मी त्यांच्यावर अबोला नसेल, नाराजी किंवा राग नाही, पण मी माझ्या पद्धतीने नाही का राहावं, मी माझ्या पद्धतीने मी माझ्या नवीन टीम बरोबर किंवा माझ्या विचारधारेबरोबरच्या लोकांबरोबर संबंध ठेवण्यामध्ये मला इंटरेस्ट नाही. नाराजी असं नाही, नाराजी असं नाही, असं आहे की मराठीत एक म्हण आहे, आपापली पायरी बघून नका त्या ठिकाणी राहावं. पण मला असं वाटतं की माझी पायरी मी ओळखली आहे, माझी पायरी काँग्रेसची विचाराची आहे आणि त्या काँग्रेसची विचाराच्या पायरीवर उभं राहून मी इथून पुढं या ठिकाणी संबंध ठेवलं. कारण की प्रचंड कष्ट केलेले होते, आयुष्यात खूप काही त्याग केलेला होता, खूप काही पणाला लावलेलं होतं. अशा परिस्थितीत माझा स्वतंत्र लढा नव्हता. मी पुन्हा एकदा सांगतो, खूप साऱ्या लोकांनी शेवटच्या काही दिवसामध्ये सल्ला द्यायचा प्रयत्न केला, तुला जर पार्टी सोडायची तर तू अपक्ष उभा राहा, अपक्ष तू 100% निवडून येशील आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर तुला कुठली पार्टी जॉईन करतील किंवा कुठली पार्टी तुला ऑफर देईल. पण माझं म्हणणं असं होतं की प्रशांत जगताप कधीही अपक्ष किंवा कुठल्या पक्षाच्या चिन्हावर निवडून येण्याच्या स्वप्नात कधीच नव्हता. प्रशांत जगताप विचारधारेसाठी या ठिकाणी राजकारणात आला किंवा समाजकारणात आहे. कारण नगरसेवक जर व्हायचंय तर ते congress पक्षाकडून हो, कारण की congress गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांची काळजी घेऊ शकते किंवा या ठिकाणी भाजपला टक्कर देऊ शकते. त्याच्यामुळेच या ठिकाणी इतरांवर कुठल्या प्रकारची नाराजी नाही. पण एक विषय असतो ना की आपण हे सगळं करत असताना काहींनी मात्र या ठिकाणी ही सगळी बिघाडी करायचा प्रयत्न केला. आणि माझं स्वतःच म्हणणं आहे, राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर काय झालं नाही, जे झालं ते या पुणे स्तरावर झालं. पुणे स्तरावर जे काही काही नेते मंडळी आहेत तर त्यांच्याबद्दल पण राग नाही, कारण त्यांच्यावर एकत्र मी काम केले. माझं असं म्हणणं आहे की जसं काँग्रेसमध्ये येऊन माझ्यावर जे सहकारी निवडून आले तसं मी तिथं राहिलो असतो तर तिथं पण सहकारी मोठ्या संख्येने निवडून आले असते. पण फायदा कोणाचा झाला आणि तोटा कोणाचा झाला या सगळ्या गोष्टीचं जे काय उत्तर आहे ती काळाच्या ओघात नक्की ते काय या ठिकाणी येतील. कारण की त्यांनी केलं असेल ना, म्हणजे मला त्यांचं नाव पण घ्यायचं नाही, कारण त्यांचा पराभव माझ्या जनतेने केलेला आहे, माझ्या भागातले नागरिक. त्यांनी कोणी काय केलं असेल तरी सुद्धा माझं म्हणणं असं आहे, ऐका ना, माझं असं म्हणणं आहे की काहींची नावं घेऊन मोठं करण्यामध्ये अर्थ नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की एवढं कोणी काय फोनाफोनी केली असेल तरी congress जनांचे मनापासून आभार की congress पक्षाने निर्णय घेतला की प्रशांत जगतापला घ्यायचंच. त्याच्यामुळं मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी, बंटी पाटील साहेबांचे मनापासून आभार.